नांदुरा येथील बंद रेल्वे गेटमुळे वाहतूक कोंडी, दीड तास राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प. दिनांक 16 नोव्हेंबर भाऊबीजेच्या दिवशी उसळलेल्या गर्दीत नांदुरा येथील नांदुरा जळगाव रोडवरील रेल्वे गेट 25 मिनिटे सतत बंद राहिल्याने वाहतुकीची कोंडी होऊन वाहने राष्ट्रीय महामार्गावर पोहोचली. बघता बघता चक्क राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प होऊन दीड तास राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प राहिल्याने दिनांक 16 नोव्हेंबरला दुपारी 12:30 ते 2 वाजेदरम्यान भाऊबीजेच्या दिवशी अनेकांना या वाहतूक कोंडीच्या त्रासाचा सामना करावा लागला. पोलिसांनी उशिराने धाव घेऊन वाहतूक मोकळी करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत बराच कालावधी निघून गेला होता. नांदुरा ते जळगाव जामोद रोडवर नांदुरा शहरालगत राष्ट्रीय महामार्गाजवळ रेल्वे गेट असून येथे मागील 2 दशकांपासून रेल्वे उड्डाणपुलाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. विशेष म्हणजे 4 वर्षांपूर्वी या उड्डाणपुलाचे भूमिपूजन झाले आहे. दिनांक 16 नोव्हेंबरला दुपारी 12:30 वाजेदरम्यान रेल्वे गेट बंद झाले व ते सतत 25 मिनिटे बंद होते. त्यामुळे वाहनांच्या मोठ्या रांगा रेल्वे गेटच्या दोन्ही बाजूंनी लागल्या होत्या व शहराकडील बाजूवरील वाहनांची रांग राष्ट्रीय महामार्गावर गेली आणि बघता बघता राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील दोन्ही बाजूने 3 ते 4 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या, तर जळगाव जामोद रोडवर वाहनांची मोठी कोंडी झाली होती. त्यातच रेल्वे गेट उघडल्याने पुन्हा वाहतूक कोंडीत वाढ होऊन सर्व काही ठप्प पडले. सतत दीड तास वाहतुकीची कोंडी, हॉर्नचे कर्कश आवाज, लहान मुलांच्या किंकाळ्या यामुळे सर्वच काही त्रस्त झाले होते. दीड तासाच्या वाहतूक कोंडीनंतर पोलिसांनी केलेल्या प्रयत्नांना यश आले व पोलिसांसोबत समाजसेवी व्यक्तींनी पुढे येऊन राष्ट्रीय महामार्गावरील एकेरी वाहतूक सुरू केली व सुमारे 2 तासांनंतर वाहतूक पूर्ववत झाली. मागील 2 दशकांपासून नांदुरा शहरातील राष्ट्रीय महामार्गाला पर्याय असलेले रखडलेले बायपासचे व उद्घाटन होऊनही सुरू न झालेल्या रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाची पुन्हा नव्याने चर्चा सुरू झाली आहे. रेल्वे गेट समोरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग व रेल्वे गेट परिसरात नियमित पोलिसांची नेमणूक करावी, तसेच या परिसरात अवैधपणे उभे असलेल्या वाहनांची सुद्धा कोंडी वाढते, अशा वाहनांवर कारवाई प्रशासनाने करणे गरजेचे झाले आहे.